आदिवासी आश्रम शाळांमध्ये 1 फेब्रुवारीपासून नवीन वेळापत्रक लागू होणार. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सेवा सुविधांकरता भरघोस निधी उपलब्ध केला जाईल. आदिवासी विकास विभागाच्या अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळांच्या वेळेत 1 फेब्रुवारीपासून बदल होणार असून आता शाळा सकाळी 11 वाजेपासून सुरू होतील, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. धानोरा तालुक्यातील सोडे येथील शासकीय माध्यमिक कन्या आश्रमशाळेत आयोजित आदिवासी पालक व लाभार्थी मेळाव्यात ते मार्गदर्शन करत होते. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, आदिवासी विकास विभाग नागपूरचे सहआयुक्त दिगंबर चव्हाण, सरपंच पूनम किरंगे तसेच प्रकल्प अधिकारी राहुल मीना गडचिरोली, नमन गोयल भामरागड, कुशाल जैन अहेरी व अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात गरिबांच्या कल्याण आणि विकासासाठी वाटचाल करीत आहे. त्याच्यासोबत राज्याचा आदिवासी विकास विभाग देखील भरारी घेईल, याबाबत मी आपणास आश्वस्त करतो, असे त्यांनी सांगितले. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व आश्रमशाळा तसेच वसतिगृहांमध्ये आवश्यक सुविधांसाठी लागणारा निधी उपलब्ध केला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. डॉक्टर उईके यांनी 7 फेब्रुवारी रोजी विविध शाळांमध्ये अधिकाऱ्यांचा मुक्काम होईल असे जाहीर करताना प्रकल्प अधिकाऱ्यांना स्वायत्त निर्णय घेण्यासाठी सर्वाधिकार देण्याचा शासन निर्णय लवकरच निर्गमित होईल असे सांगितले. एकही आदिवासी विद्यार्थी शैक्षणिक सुविधांपासून वंचित राहणार नाही, यासाठी अधिकाधिक शाळा व वसतिगृहे उभारण्यात येतील, असे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी व पालकांनी मनोगत व्यक्त केले, तसेच घरकुलाची रक्कम वाढवण्याचीही मागणी केली. यावेळी शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या वित्तीय सहाय्याचे व जात प्रमाणपत्राचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.